Maya's Kitchenमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण गव्हाच्या चिकापासनं पापड बनवणार आहोत. तर यासाठी एक पायली मी गहू घेतलेले आहे. गहू छान स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचे आहे. गहू धुवून झाले की 3 दिवस पाणी घालून ठेवायचे आहे. 3 दिवस गहू ठेवायचे आहे, पण प्रत्येक दिवशी गव्हाचे पाणी बदलवायचे आहे. गव्हाचे पाणी बदलवणे हे खूप जरुरी आहे, कारण 3 दिवसपर्यंत असा घाणेरडा वास येतो, त्यामुळे तिन्ही दिवस पाणी बदलवणे खूप जरुरी असते. बघू शकता इथे 3 दिवस झालेले आहेत, गहू छान फुललेले आहेत. आता हातात थोडे गहू घेते आणि दाखवते. बघा, गव्हातून छान चीक निघत आहे. बघू शकता गव्हामधून छान चीक निघत आहे, म्हणजेच गहू पापड करायला अगदी तयार आहे. आता 3 दिवसानंतर गव्हातून थोडासा वास येतो, त्यामुळे भरपूर पाणी घेऊन 3-4 पाण्यानी गहू धुवून घ्यायचे आहे. आता इथे मी गाळणीचा वापर केलेला आहे. जोपर्यंत गव्हाचा वास असा येत नाही तोपर्यंत गहू धुवून घ्यायचे आहे. हे पापड करायला थोडा त्रास होतो, पण खायला खूप छान वाटतात.
अशा प्रकारे इथे सर्व गहू धुवून झालेले आहेत. आता चाळणीमध्ये टाकू, म्हणजे गव्हातून पूर्ण पाणी गळून जाईल. आता मिक्सरचं पॉट घेऊ. पॉटमध्ये थोडे थोडे गहू घेऊ आणि बारीक करून घेऊ. गहू खूप बारीक करायचे नाही, थोडे जाडसरच ठेवायचे असते. पॉटमध्ये थोडं पाणी घालू. आणि मिक्सरला फिरवू. हे गव्हाचं पेस्ट तयार झालेलं आहे, बघू शकता थोडं जाडसरच आहे. मिश्रण थोडं जाडसर ठेवलं तर पापड लाल होत नाही, अगदी पांढरे शुभ्र होतात, म्हणून थोडं जाडसरच बारीक करायचं असतं. आता या गाळणीमधून गाळून घेऊ. इथे थोडा पाण्याचा वापर केलेला आहे. इथे मी चम्मचचा वापर केलेला आहे. आपण दोन्ही हाताने हा पेस्ट गाळता येतो, पण मी इथे चम्मच वापरला आहे. हाताने छान चीक काढला जातो. बघू शकता इथे चीक निघालेलं आहे. याच प्रकारे सर्व गव्हाचं पेस्ट तयार करून घेऊ आणि चीक गाळून घेऊ. आता इथे मी मैदा गाळाच्या गाळणीचा वापर केलेला आहे. जे आपण चीक गाळलं होतं ते चीक परत या मैदा चाळाच्या चाळणीतून गाळून घेऊ. बघू शकता अशा प्रकारे सर्व चीक गाळून झालेलं आहे. आता हे चीक 2 दिवस असंच ठेवून देऊ.
पापड करायच्या 6 तास आधी मी तुरटी फिरवत आहे. तुरटी फिरवल्याने पापड अगदी पांढरे शुभ्र होतात, त्यामुळे मी इथे तुरटीचा वापर करत आहे. आपण जेव्हा चीक तयार करतो त्या भांड्यामध्ये पाणी खूप जास्त टाकायचं, म्हणजे चीक खाली बसतं आणि पाणी वरवर येतं, म्हणून पाण्याचा वापर थोडा जास्त करायचा. आता पापड करायच्या आधी बघू शकता पाणी किती लालसर झालेलं आहे. आता हे वर आलेलं पाणी सर्व गाळून घेऊ. दुसऱ्या दिवशी हे पाणी सर्व काढून घेऊ. बघू शकता खाली छान चीक बसलेला आहे. चीक छान पांढरा शुभ्र दिसत आहे. आता चम्मचच्या साहाय्याने जो चिकटलेला चीक आहे तो काढून घेऊ. आता इथे मी वेगळ्या भांड्यामध्ये चीक काढत आहे. आपल्याला जेवढं चीक लागते तेवढं काढून घ्यायचं. आता एक गॅसवर एक भांडं ठेवत आहे, यामध्ये मी 4 लोटे पाणी घालत आहे. 4 लोटे पाणी तर 2 लोटे चीक घ्यायचं. पापड करताना हे प्रमाण आहे. आता यामध्ये मी मीठ घालत आहे. पाण्यामध्ये मीठ घालायचं आणि उकळी येऊ द्यायची. पाण्याला उकळी आली की चीक टाकायचा आणि छान फेटून घ्यायचं, जेणेकरून रिखळ्या यायला नको. बघू शकता इथे पापडाचं मिश्रण शिजण्यात आलेलं आहे. बघू शकता छान घट्ट झालेलं आहे. अशा प्रकारे गुठळ्या पडायला नको.
आता एक एक करून सर्व पापड टाकून द्यायचे आहे. पापड करताना चम्मच लावायचा नाही. बघू शकता, इथे पापड आपले निघालेले आहेत. दुसऱ्या दिवशी पापड मी काढलेले आहेत. अशा प्रकारे पांढरे शुभ्र आपले पापड तयार झालेले आहेत. आता आपण एक एक करून पापड तळून घेऊ. बघू शकता, पापड किती मस्त फुललेला आहे.